आम्ही कोंडाळीवरून कारंजाला जाताना आम्हाला म्हणजे ते गुपित माहिती मिळाली, आम्हाला गुपित माहिती मिळाली. आम्ही गाडीचा पाठलाग केला. कारंजावरून पोलीस त्याच्या मागे लागली आणि कारंजा पोलीस मागे लागल्यावर आम्ही पण त्याच्या मागे लागलो. त्यांनी एका गावातून गाडी काढली. गावातून आमच्या सोबत ते काही लोक पण होते, त्यांनी पण त्याचा पाठलाग केला. मग तो कोंढाळी तिथून खैरी या गावातून त्यानं गाडी काढली आणि वर्धा रोडवर लागला आणि वर्धेवरून समृद्धीमध्ये गाडी टाकली आणि
वर्धा रोडवर लागला. खरांगणा मार्ग
खरांगणा मार्गे त्यांनी समृद्धीवर गाडी टाकली वर्धे येडागेडीपासून. तिथं त्या एक वरात होती लग्नाची, तो वरातीला त्याने तो म्हणजे वरातीतून तो पूर्ण हा ओव्हरटेक करून तो तिथून निघाला.
ओव्हरटेक केली.
आम्ही मग त्याचा पाठलाग करून काय आपण समृद्धीवरून आलो.
समृद्धी रोडने आम्ही सरळ आलो.
त्यांना समृद्धीवरून दोन वेळा दोन टोल तोडले. दोन टोल तोडून तो इकडून म्हणजे कोणता रोड आहे रे, इकडून त्याने मधातून गुमगाव रोडवर गाडी टाकली.
गुमगाव.
आम्ही त्याचा पाठलाग करत आलो आणि इथं त्यांनी कोणता हे रोड कोणता आहे,
एम्पेरी सिटीचा रोड आहे.
इथून गाडी टाकली त्यांनी आणि इथे आम्ही त्याच्या मागेच होतो. की इथं गाडी ते
अंदाजन किती गायी होत्या यात?
गाडी त्याच्यात 39 गाई आहे त्याच्यात आणि 3 मृत आहेत.
मृत्यू पडले.
अनकॉन्शियस किती आहे, म्हणजे काही जास्त गंभीर आहेत का?
हो आहे.
आहे 3-4 काही तरी गंभीर आहे.
10 गाई गंभीर, 10च्या आसपास गाई गंभीर आहे. गंभीर.
बरं, आरोपी किती होते?
तुमचं नाव काय?
आरोपी 3 होते, ती पळाले.
आरोपी 3 होते आणि तीनही आरोपी पसार झाले.
फरार आहे.
तुमचं नाव?
माझे नाव बबलू बिसेन कोंडाळी.
कुठल्या संस्थेसोबत कार्यरत आहे का?
मी बीजेपी युवा मोर्चाचा जिल्हा कार्यकारिणीचा कार्यकर्ता.
Okay, thank you.
तुम्ही, तुमचं नाव?
माझं नाव लक्ष्मण
हे माझे सहकारी आहे दोन्ही.
लक्ष्मण.
सोहन गिरटकर.
सोनगिरा.
तुम्ही किती गाड्यांनी पाठलाग केला?
आमची एकच गाडी होती.
गाडी आमची एक गाडी होती आणि एक आणखी गाडी होती त्याच्या मागे, पण ते
एकच गाडी होती.
तुमच्यासोबत पोलीस पण होते का?
अकोल्यावाले.
आमच्या सोबत नव्हते पोलीस.
पोलीस आमच्यासोबत नव्हते.
नाही नाही,
आम्ही स्वतः आम्ही होतो. माझ्यासोबत 4 जण होते, 4 लोक आम्ही होतो.
आणि
इथे गाडी थांबली तेव्हा तुम्ही इथं हजर होते.
मीच होतो.
काय झालं त्यावेळेस, नेमकं काय झालं?
म्हणजे गाडी या वृंदावन सिटीकडून आली आहे इकडून, तर तो काटाले गेला इथे, तर कटली नाही तर सीधी म्हणजे त्या गड्ड्यामध्ये दिवाळीला टच मारली त्यांनी वेगानं.
हम्म, हम्म. हा. अच्छा, म्हणजे वेगाने एकदम गाडी आली अशी.
वेगाने आली, भिंतीला डायरेक्ट आदळले ते.
एक माझ्या समोर कार होती, ते कार समोर गेली आणि त्याच्या पाठीमागे मी होतो.
कटली नाही गाडी तिथून.
तुम्ही एवढे सगळे लोक असताना आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही ते पराले सीधे दोघं जण इथून पराले.
नाही मॅडम,
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
एक मिनिट मी सांगतो ना. ज्या वेळेस गाडी इथं धडकली त्यावेळेस आरोपी पूर्णच्या पूर्ण इथून गाडी सोडून पसार झाले.
तुम्ही मागच होते पण ते सापडले नाही.
ही घटना किती वाजताची आहे अंदाजन?
हे घटना आहे 12:50.
एकच्या जवळपासची घटना आहे.
एकच्या दरम्यान
आम्ही त्या गाडीच्या मागे 1 वाजता लागलो, सॉरी 11 वाजता आम्ही कोंडाडीवरून त्या गाडी मागे लागलो.
कोंडाळीवरून लागलो
कोंडाडीवरून वर्धेला, वर्धा म्हणजे त्या समृद्धीने इकडे आलो.
त्यांनी खूप फिरवलं आम्हाला, पूर्ण फिरवून त्यांनी मग तो या त्यांनी समृद्धी मार्ग पकडला.
त्याने आम्हाला हायवेवरच फिरवलं त्यांनी.
आता ह्या अवैधरित्या ज्या गायी आपण अशा प्रकारे सोडवतो, तर तुमच्या लोकांची काय मागणी आहे प्रशासनाकडून? आपल्याला कोणत्या प्रकारचा
मागणी आहे की यांना जास्तीत जास्त सजा दिली पाहिजे
नाही, हे
आणि हे सगळं बंद झालं पाहिजे.
आणि यांच्या गाड्या सुटल्या नाही पाहिजे.
नाही, हे बंद नाही, सीधं सीधं गायीला राष्ट्रीय प्राणी घोषित करून द्यायला पाहिजे.
हा, हेच मागणी आहे आमची सगळ्यांची.
तेव्हा गाईला संरक्षण मिळेल असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
आणि जे आहे जे बी ट्रक चालून राहिले यांना लवकरात लवकर सोडायचं नाही.
आणि हे याच्यावर प्रशासनाने विशेष लक्ष दिलं पाहिजे.
हा,
प्रशासनाचं लक्ष नाही आहे त्याच्यावर, प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे त्याच्यावर.
यांच्या गाड्या पण सुटून जाते कोर्ट कचेरीमध्ये
कारण प्रशासनच
कारण
जाऊन आणि लोक पण सोडून देते, काही फायदा राहत नाही या गोष्टीचा.
यांना पाठीशी घालते ना मॅडम. हा, कारण प्रशासकीय लोक यांना पाठीशी घालते. हा.
ठीक आहे.
श्रीराम.
एक मिनिट.
हां.
माझे नाव गणेश बालवंशी आहे. मी दक्षिण पश्चिमच्या नागपूरच्या बजरंगदल सहसंयोजक आहे. मला 12 वाजून 50 मिनिटांनी कॉल आला. माझ्या कार्यकर्ता राहते इथे बजरंग दलच्या, प्रज्वल बावणे म्हणून, त्याचा कॉल आला. तर मी या स्पॉटवर आलो, तर बघितलं की एक ट्रक इथे थांबलेला होता. तर तेव्हा आलो होतो तर कोणी नव्हतं ट्रकमध्ये, फक्त जे कोंडाळीमधून यांचा पाठलाग करत होते, जसे हे आहे, फक्त हे 4-5 जण इथे उभे होते. तर ही माहिती मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिली आणि गौशाळाला फोन वगैरे केला होता, तर त्यांनी आपले 2-3 माणसं इथे पाठवलेले.
किती गायी आहे, किती मृत्युमुखी झाल्या आहेत?
त्याच्यामध्ये 39 गायी आहे, त्याच्यामधले कमसे कम 7 ते 8 गायी अशा जखमी आहे,
जखमी आहे, 3 मेले आहे.
3 मेले आहे,
3 ते 4 गायी मेल्या.
आकडा वाढण्याची शक्यता आहे का?
काय म्हटलं,
आकडा वाढण्याची शक्यता आहे का मृत पावण्याच्या पूर्वी?
हो हो हो.
त्वरित उपचार नाही मिळाले तर होऊ शकते, कारण की दोन
सध्या आता
उपचार नाही मिळाला तर होऊ शकतो.
गायी तिकडे जास्त म्हणजे सिरियस आहेत.
उपचार चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे. हो, चालू आहे.
आले डॉक्टर, ट्रीटमेंट चालू आहे.
ठीक आहे. या.
इथे जो ट्रक पकडला गेलेला आहे, माझं नाव अजय देवराव फटिंग आहे.
भाऊ, आपलं नाव काय? कुठून आले आपण?
श्रीकृष्ण गोसेवा संस्था, तुरकमारी, सारगाव,
फोन लागा मग.
अच्छा,
बुटीबोरी येथून.
या ट्रकबद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली? किती गोवंश आतापर्यंत ट्रकमधून खाली का उतरवल्या गेले आहे? किती मृत्युमुखी झाले आहे, काय सांगाल? आणि कशा प्रकारे वैद्यकीय सेवा दिली जात आहे, काय सांगाल?
आपल्या इथे गुमगाव कोथेवाडा गावामध्ये आमचे सरपंच साहेब सुद्धा आहे आणि सर्व संघाशी म्हणजे निगडीत सर्व लोक आहे.
रिलेटेड.
बजरंगदल संघ, श्रीराम सेवा आहे आणि इस्कॉनचे पण इथेच आश्रम आहे. त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा माहीत झालं की जी ट्रकचा ॲक्सिडेंट होऊन पाठलाग करत होते काही कार्यकर्ते आपले, तर त्यांनी रोखलं, त्या ट्रकला रोखण्याची कोशिश केली आणि त्या ट्रकचा ॲक्सिडेंट झाला. गायी त्याच्यामध्ये एवढ्या इंज्युअर आहे. आता सरकारी डॉक्टर निखाते सर हे त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे सरकारी स्तरावर आणि प्रायव्हेट डॉक्टरसुद्धा आपण बोलवले आहे.
त्यानंतर या घटनेवरून हे सिद्ध होते, आज 2 ट्रक पकडले गेलेले आहे. आमचे जे भाऊ लोक ज्यांनी पाठलाग केला ते सांगत आहे, त्यांच्यानुसार 2 ट्रक पकडले आणि या ट्रकला रिपीट रिपीट 2-3 वेळा पकडल्या गेल्या आहे. याच्यावरून असं समजते की प्रशासनाने या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. एकीकडे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चालणार नाही, याची दखल घेतली पाहिजे, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
कडक कारवाई झाली पाहिजे, यांना बाहेर नाही काढलं पाहिजे.
वेळोवेळी काय होते,
उमर कैद लावा म्हणा यांना, यांच्यावर.
यांना सोडल्या जाते.
हे जसे जसे सुटून राहिले तसे तसे डबल डबल हेच काम करून राहिलेले आहे. यांच्यावर जोपर्यंत चांगली कारवाई होत नाही, स्ट्रिक्ट कारवाई होत नाही, तोपर्यंत हे काही बंद होत नाही.
तुम्ही आता या गायीच्या सुरक्षिततेकरता कुठे ठेवण्यात येणार आहे गाई?
आता सर्व जेवढे हिंदुनिष्ठ लोक आहे त्यांचा असा रोष आहे की यांच्यावर जर प्रशासन कारवाई करत नसेल,
तुम्ही पुन्हा रिपीट करा, रिपीट करा, थांबा थांबा थांबा, इथे गायांचा आवाज होतोय.
बरोबर कारवाई करत नसेल, वारंवार हे यांना जर सोडत असेल, कोणी कामठीचे जर असेल दलाल किंवा कोणी बल्लारशाचे असेल, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
गाडी पकडाऊ कारवाई चालू आहे, गाडी पकडाऊ कारवाई चालू आहे, बाद में कॉल करा.
जेवढे कत्तलखाने बंद झाले पाहिजे. जर होत नसेल तर आमचे हिंदुनिष्ठ जेवढे कार्यकर्ते आहे त्यांची एकच मागणी आहे का मग आम्हाला खुली सूट देण्यात यावी, मग आम्ही दाखवतो यांना की काय करायचं. म्हणून हे वारंवार वारंवार घटना तर आम्हाला कानून हातामध्ये घ्यावं लागेल.
आणि आम्ही हे जे पूर्ण जे कारवाई झाली आहे, जीव धोक्यात टाकून आम्ही कारवाई केली आहे.
ते मग आम्ही ट्रीटमेंट करू त्यांचं कसं करायचं.
हो, तुम्ही तिथून पाठलाग करतपर्यंत आले, तुमचा जीव पण जाऊ शकत होता, तो ट्रकवाला तुम्हाला मारू पण शकत होता, बरोबर आहे?
जीव दोन वेळा त्यांनी मारू पण शकत नाही. दोन वेळा त्यांनी माझ्या गाडीला ओव्हरटेक म्हणजे कट मारले.
कट मारला त्यांनी, कट मारून गेला तो.
दोन वेळा माझ्या कारला त्यांनी दोन वेळा कट मारली
आमच्या गावात, एका गावात, खैरी गावात तो गाय उडवत होता एक रस्त्यावरची,
खाईमधून गाडी कुदवली.
आणि खाईमधून त्यांनी त्या नालीमधून गाडी कुदवली त्यांनी.
त्यांनी नाल्यातून गाडी कुदवली
हा सगळा प्रकार थांबला पाहिजे कुठंतरी, हे कडक शासन या लोकांना बसलं पाहिजे.
आणि नंबर प्लेट गाडीला आहे ना, हे गाडी रस्त्यावर चालून कशी राहिली?
हा,
प्रशासन म्हणजे त्याच्यावर प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे की तुम्ही आता मला सांगा, तुम्ही
जर
जर
एक मिनिट मला सांगा, एक मिनिट मला सांगा, तुम्ही एक जर नॉर्मल गाडीवाला जर एखादा दारू पिऊन चालला तर तुम्ही त्याला थांबून त्याच्यावर फाईन करता.
हे
हा, आणि अशा एवढे मोठे मोठे असे तस्करी होत आहे, मोठ्या मोठ्या तस्करी, मग त्याच्यात काही प्रशासनाचं लक्ष नाही आहे त्याच्यावर काहीतरी.
मगाशी म्हटलं होते तुम्ही.
हे गोवंश कुठे घेऊन जाणार आहे आता यांच्या राहण्याची ठेवण्याची जागा?
आता आमची पोलीस प्रशासनासोबत कारवाई चालू आहे.
गौशाळेत जाईल.
तुमची गौशाळा सांगा कोण
श्रीकृष्ण गोसेवा संस्था सुराबर्डी चारगाव इथे बुट्टीबोरीला लागून आहे. इथे व्यवस्था करण्याची आणि ट्रीटमेंटची पूर्ण व्यवस्था आहे. आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर कारवाई करून, जे प्रशासकीय कारवाई करून आपल्या लवकरात लवकर नाही का गोशाळेत पाठवण्याची व्यवस्था करण्यात यावी. आणि जे गुमगांव कोथेवाडा भागातील ज्यांनी या ज्या संघटनेनी इथं येऊन नाही का यांनी नाही का पिछा केला, यांचावाला पकडलं गेलं. आणि गुमगांव कोथेवाडा भागातील विशेष करून टाकळघाट बुट्टीबोरी या कार्यकर्त्यांनी, यांनी हिंदुनिष्ठ कार्यकर्त्यांनी जे नाही का इथे योगदान दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. कारण की असं कुठं होत नाही. इथे खरंच श्रीराम भगवानाची कृपा आहे,
इच्छा लोकांच्या चांगला आम्हाला साथ प्रतिसाद मिळाला, सहयोग मिळाला.
सहयोग आहे, हिरवा चारा त्यांनी आणला, डॉक्टर आले आहे, सर्व व्यवस्था होत आहे.
चारा पाणी डॉक्टर यांची व्यवस्था करा.
तर यांना खूप खूप अभिनंदन आहे. ईश्वर यांना खरंच की सद्बुद्धी दिलेली आहे. आणि अशी सद्बुद्धी जय श्रीराम, जय
जय श्रीराम,
आज 29 तारीख 2024 रोजी गुमगावला एकूण 33 गोवंशची मुक्तता करण्यात आली. त्याकरता बुटीबोरी, टाकळघाट, आणखीन कोणता, गुमगांव आणि कोथेवाडा या ठिकाणचे विश्व हिंदू परिषद आणि बजरंगदल यांच्या माध्यमातून श्रीकृष्ण गौ सेवा संस्था यांनी टोटल एकूण 33 गोवंशची मुक्तता करण्यात आली आणि त्याबद्दल श्रीकृष्ण गोशाळातर्फे बजरंगदल, विश्व हिंदू परिषद आणि सर्व ग्रामवासियांना खूप खूप धन्यवाद. प्रत्येकजण आपल्या दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करेल अशी मी विनंती करतो. आष्टनकरजी, अजय भैया, देवेंद्रजी, आमचे हो देवेंद्रजी आमचे सरपंच साहेब माननीय यांनी कालपासून पूर्ण वेळ इथं येऊन गोमातेची खूप खूप सेवा केली, त्याबद्दल संस्थेतर्फे आणि विश्व हिंदू परिषदतर्फे यांचा खूप खूप धन्यवाद आणि साधुवाद.
बोला सरपंच आहे.
धन्यवाद. गोमातेची सेवा म्हणजे आपल्या जे दैवत आहे त्याची सेवा आहे आणि हेच भावना ठेवून या ठिकाणी आपण सर्व तरुण लोक एकत्रित आहोत. काल आमच्या कोतेवाडा अंतर्गत काही विश्व हिंदू परिषदच्या बजरंग दलच्या काही कार्यकर्त्यांनी इथे गोमातेचा जो काही बुचडखान्यामध्ये जे नेणार होते तो ट्रक या ठिकाणी पकडलेला होता आणि अतिशय वाईट अवस्थेत ते गोमातेचं त्या याच्यामध्ये भरून होतं, परंतु सर्व तरुण पोरांनी सर्वांनी सहकार्य केलं आणि त्यामधल्या 3-4 गौमाता या मृत अवस्थेत आल्या आणि काही जखमीसुद्धा होत्या आणि बऱ्याच गौमाता म्हणजे आता आजची परिस्थिती बघितली तर बऱ्याचशा गौमाता ह्या चांगल्या अवस्थेत आहे आणि श्रीकृष्ण गोसेवाचे सर्व कार्यकर्ते हे कालपासनं आणि आज सकाळपासनं सुद्धा त्यांना इथे आमच्या सर्व ग्रामवासियांना ते सहकार्य करत आहे. आणि विशेषत्व इस्कॉनचे जे वामन प्रभूजी आहे यांनी सुद्धा कालपासनं ते अहोरात्र या गोमातेच्या सेवेसाठी त्यांना कसं त्यांचं सेवा होईल, त्यांना ट्रीटमेंट कशी करता येईल यासाठी सर्व सहकार्य करत आहे.
हॅलो, हा जय श्रीराम भाऊ.
आणि सर्व ग्रामवासीच्या वतीनं मी या गावच्या सरपंच म्हणून सर्व गोसेवकांना धन्यवाद देतो.
का नाही, चार आला तिकडे.
पुढेही असे गोमातेवर काही विशेष अशा जर घटना घडल्या तर नक्की सहकार्य करा, एवढंच बोलतो मी.
हो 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 चार गाई आला तिकडे. हो हो, बाकी ठीक आहे, भरले आहे.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आता निघत आहोत.
प्रमोद भाऊ.
दोन आहेत बुलेरो,
आता जे इथं काल सगळ्यांनी सहकार्याची भूमिका दाखवली, हा गाईचा ट्रक पकडला, सगळ्यांनी मिळून त्या गाई उतरवल्या आणि त्यांची चारा पाण्याची व्यवस्था, उचल दवाखान्याची व्यवस्था हे सगळ्यांनी मिळून केली.
दोन आहेत, दोन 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 टाकले दोन तिकडे तिकडे टाकले ते तिकडे मंदिर आहे. हो, तर त्यानंतर 4-8 दिवसात
अशी सेवा जशी आपली आई आहे घरी जन्मदाती, तशीच हे आपली माता आहे हे समजून जे आजच्या युवा पिढीनं जे आपला आदर्श दाखवला या गावामध्ये, याबद्दल मी सर्व गावातल्या तरुण पिढीचे आभार मानतो. आणि अशीच आपल्या हातून नेहमी निरंतर सेवा घडाव आणि या भागामध्ये बी असं काही जर सगळ्यांनी आता युवा शक्ती जर जागृत राहिली तर या भागात बी असं काही होणार नाही हे मी मानतो. बस.
म्हणजे रितेश भाऊ राखुंडे आहे, विश्व हिंदू परिषद बुटीबोरी.
जय श्रीराम. आता जे काही घडलं आहे सगळ्यांनी तर सांगितलंच आहे. मी फक्त एवढंच म्हणतो, जसं काय आज सगळ्या गाववाल्यांनी आणि सगळ्या ज्यांनी इथं सहकार्य केलं असंच सहकार्य करत राहा. आणि कुठं गौसेवा ही ईश्वर सेवा आहे हे सगळं मानून अगर सगळ्यांनी कर्तव्य पार पाडत असले तर खूप छान होणार. म्हणजे असं कोणावर एकावर न येता सगळेजण मिळून करत असतील तर सगळ्यांना मदतच होते. आणि ही ईश्वर सेवा, गाव सेवा ही श्रेष्ठ सेवा आहे. बस एवढं बोलून मी बोलतो. जय श्रीराम.
गावातील तरुणांना खास विशेष करून खूप खूप धन्यवाद आहे की आजची तरुण पिढी जी आपण म्हणतो की सोशल मीडियाद्वारे सेवेपासून दूर होते, पण इथलं चित्र वेगळं आहे. आणि म्हणून बुटीबोरी, तुमचं गुमगांव, कुमथाळा आणि टाकळघाट, कोथेवाडा इथल्या सर्व तरुण मंडळींना खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप साधुवाद.
धन्यवाद.
जय
जय श्रीराम.
जय गोमाता, जय गोमाता, भारत माता की जय.
भारत माता की.